नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साईड पार्ट एक्स्ट्रा झाला तर काय करायचं हे पाहणार आहे. तर पहा, सर्वात पहिल्यांदा आपण जेव्हा पेपर कटिंग करतो त्यावेळेसच आपल्याला चेक करायचं आहे साईड पार्टपेक्षा कटोरी जी आहे ती पाऊण इंचाने मोठी आहे का. जर मोठी नसेल तर आपला साईड पार्ट जो आहे तो नक्कीच एक्स्ट्रा होणार आहे. तर या इथे पहा, मी सर्व जे पार्ट आहेत ते अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि हा फोर्टी फोर साईजचा आपला ब्लाऊज आहे. तर या इथे आपण जो फ्रंट पार्ट आहे तो कसा स्टिच करायचा हे पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीला टक्स देऊन घ्यायचे आहेत. आता हे जे साईड पार्ट आहेत ते आपण बाजूला ठेवून घेऊया. तर पहा, कटोरीचा आपल्याला असा सेंटर करायचा आहे आणि जे काही एक्स्ट्रा असेल, अगदी थोडं जरी एक्स्ट्रा असेल तर तेही आपल्याला कट करून काढायचं आहे, तरच आपला टक्स व्यवस्थित येणार आहे. तर या इथे मी रुंदीला दीड इंच घेतलेला आहे आणि ही साईज मोठी असल्यामुळे मी उंचीला टक्स तीन इंच घेतलेला आहे. तर आता आपण हा टक्स जो आहे तो स्टिच करून घेऊया. टक्सची उंची जरा मोठी घेतल्यामुळे काय होतं, कटोरीला जास्त टोक येत नाही आणि पफ एकदम व्यवस्थित राहतो. तर या इथे तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने मी कटोरी तयार केलेली आहे आणि कटोरीचा आकार टक्स एकदम परफेक्ट असा आपला आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरी सुद्धा कटोरी तयार करायची आहे. तर लगेचच आपण एक दुसरी शिलाई देऊन घेऊया आणि जो राहिलेला टक्स आहे ते मी कट करून काढते. जर तुम्हाला टक्स कट करून काढायचा नसेल तर तुम्ही तिथल्या तिथे तो दुमडू शकता. दोन ते तीन प्रकारे टक्स तिथे दुमडला जातो. तर अशा प्रकारे आपली एक कटोरी तयार झाली. तर आता आपण दुसरी कटोरी तयार करून घेऊया. याच पद्धतीने पहा, टोकावरती मी टोक ठेवून कटोरीचा सेंटर केला आणि इथे काही एक्स्ट्रा वाटत असलं तर कट करायचं आहे. तर मला इथे काही एक्स्ट्रा वाटत नाहीये, तर मी लगेच टक्सची रुंदी पहा दीड इंच आणि उंचीला मी तीन इंच घेतलेला आहे. तसंच आपण या इथे तीन इंचच टक्सची रुंदी घ्यायची आहे, उंची घ्यायची आहे. आणि आपण मगाशी जसं स्टिच केलेलं आहे त्याच पद्धतीने या इथे स्टिच करायचं आहे. लगेचच दुसरी शिलाई देऊन घेऊया आणि टक्स कट करून काढू. तर या पद्धतीने आपली दुसरी सुद्धा कटोरी तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी. कितीही साईज मोठी असू द्या, तुम्ही या पद्धतीने स्टिच करा, एकदम परफेक्ट आकार येतात. आणि आपले कटिंगचे व्हिडिओही पहा, एकदम परफेक्ट आहेत. तर या इथे दोन कटोरी तयार झाल्यानंतर आता आपण साईड पार्टला या कटोऱ्या जोडून घ्यायच्या आहेत, तर आपण त्या जोडून घेऊया.
तर पहा या इथे या साईडला हा पार्ट येतो आणि इथे हा पार्ट येतो. तर आपण सुरुवातीला हा पार्ट जोडून घेऊया. तर पहा जोडायच्या आधी आपल्याला चेक करायचं आहे कटोरी बरोबर आहे का. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण या इथे स्टिच करतो पहा गळ्याजवळ आपल्याला पाव इंच वरती कटोरी सोडायची असते, म्हणजेच आपला गळ्याला आकार व्यवस्थित येतो आणि अगदी अलगद अलगद अशी आपल्याला कटोरी स्टिच करत यायचं आहे. जर एक्स्ट्रा झाली तरी चालेल पण कमी पडता कामा नये, नाहीतर काय होईल आपण साईड पार्ट जो आहे तो कट करून काढला तर नंतर ब्लाऊज आपला शोल्डर जे पुढे येतात तो प्रॉब्लेम येण्याचे चान्सेस असतात. तर या इथे पहा एकदम आपली कटोरी परफेक्ट बसलेली आहे. कटोरी एक्स्ट्रा झाली तरी चालेल पण साईड पार्ट एक्स्ट्रा होऊ द्यायचा नाही. आता या इथे पहा अशा पद्धतीने मी अगदी व्यवस्थित असा शेप देऊन घेतला, थोडंसं कट करून काढलं. आता या इथे मी डबल शिलाई देऊन घेणार आहे. आता या इथे थोडंसं नकाने प्रेस करायचं म्हणजे ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसतं. आणि पहा लगेचच आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर त्याआधी काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला फ्रंट पार्ट स्टिच करायच्या आधी बॅक पार्ट तयार करून ठेवायचा आहे. तर पहा साईडचा जो पार्ट आहे तो असा ठेवून घ्यायचा बॅक पार्टवरती, फ्रंट पार्ट असा मी ठेवून घेतला. आता याच्या खाली किती शिल्लक राहतं हे पाहायचं आहे आपल्याला आणि मगच आपल्याला क्रॉसपट्टी रेडी करायची आहे. शिलाई मार्जिन सहित या इथे आपलं सव्वा दोन ते अडीच इंच शिल्लक राहत आहे. तर क्रॉसपट्टी आता आपल्याला चेक करायची आहे. तर एक्स्ट्रा असेल तर तुम्ही मार्किंग करून कट करून काढा, बरोबर असेल तर लगेच आपल्याला जोडून घ्यायची आहे. सव्वा दोन इंच पहा या इथे आपल्याला लागणार आहे. तर या इथे मी ही क्रॉसपट्टी अशी ठेवून घेतली आणि मार्किंग करून घेतलं. तर बरोबर आहे आपली क्रॉसपट्टी या इथे तुम्ही पाहू शकता. तर आपण ही जोडून घ्यायची आहे. अशाने काय होतं, सर्व भाग चेक करत आपण जेव्हा जोडतो त्यावेळेस फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट यातला कोणताही भाग मोठा किंवा छोटा असा होत नाही. तर आता आपण ही क्रॉसपट्टी जोडून घेऊया.
तर या इथे पहा क्रॉसपट्टीचा जो भाग आहे त्याचे जे टोक आहे क्रॉसपट्टीचे ते थोडंसं पुढं एक्स्ट्रा ठेवायचं आणि मगच आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर या इथे पहा मी थोडं टोक असं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, जास्त नाही, पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि मग आपण अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडत येणार आहे. तर आपण जे कटिंग करतो त्यामध्ये कोणतेही पार्ट कमी अथवा जास्त होत नाहीत. जर झालेच एक्स्ट्रा एखादा पार्ट तर तो कट करून काढायचा आहे, पण कमी पडू द्यायचा नाही. तर इथे पहा मी कटो जी क्रॉसपट्टी आहे ती मोजून घेणार आहे. सव्वा दोन इंच आपल्याला क्रॉसपट्टी रेडी लागणार आहे. तर मी ते मार्किंग करून घेतलं आणि या पद्धतीने इथे मी क्रॉसपट्टी जोडून घेतली, त्यामुळे आपला कोणताही पार्ट कमी अथवा जास्त होणार नाही. आता या इथे मी डबल शिलाई देऊन घेणार आहे. तर पहा या इथे हे दोन्ही पार्ट जे आहेत ते आपले बरोबर आलेले आहेत. थोडा पाव इंच जरी एक्स्ट्रा असला तर मी शिलाई मारून पहा इथे थोडंसं जास्त दिसत आहे, तर मी दुसरी शिलाई देताना थोडीशी आतमध्ये शिलाई घेऊन ही मी ॲडजस्ट करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फ्रंट पार्ट स्टिच करायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजमध्ये कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत. आता या प्रकारे आपला एक पार्ट तयार झाला. तर किती सुंदर असा आपला एक पार्ट तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता या इथे पहा दुसरा पार्ट आपण तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा मी तुम्हाला सांगते, जर कटोरी तुमची कमी पडली आणि साईड पार्ट जर मोठा झाला तर तो तुम्ही तिथून काढ कट करून काढायचा आहे. जर कट करून काढलात तर हा पार्ट जो आहे तो आहे असा आपल्याला बॅक पार्टवरती ठेवायचा आहे आणि जे काही शिल्लक आहे खाली राहतं बॅक पार्टवरती ते मोजायचं आहे आणि प्लस त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि मग क्रॉसपट्टी आपल्याला कट करून काढायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या ब्लाऊजमध्ये हा प्रॉब्लेम येत असेल तर क्रॉसपट्टी तुम्हाला एक्स्ट्राची कट करून ठेवावी लागणार आहे. जर तुम्ही साईड पार्ट एक्स्ट्रा असलेला कट करून काढला तर तुम्हाला क्रॉसपट्टी नक्कीच मोठी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला क्रॉसपट्टी पहिल्यांदाच एक मोठी काढून घ्यावी लागणार आहे आणि नंतर मोजूनच तुम्हाला क्रॉसपट्टी जोडावी लागणार आहे. त्यासाठी कटिंग करतानाच आपण जेव्हा पेपर कटिंग करतो त्यावेळेसच आपल्याला पेपरच चेक करून घ्यायचे आहेत की हे पार्ट आपले बरोबर आहेत की नाही, जेणेकरून आपला ब्लाऊज बिघडू नये. जर तुम्ही ह्या साईड पार्ट जर कट करून काढलात तर काय होणार आहे, ब्लाऊज तुमचं जे आहे ते बरोबर जिथे चेस्टमध्ये बसायला पाहिजे तिथे बसणार नाही आणि कटोरी जिथे ॲडजस्ट व्हायला पाहिजे तिथे येऊन ॲडजस्ट होणार आणि तुमचा ब्लाऊज पुढे सरकणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा प्रॉब्लेम येऊ नये याची काळजी घ्यायची आहे. साईड पार्ट कट कर कट करून काढायचा नाही, शक्यतो कटोरीच आपल्याला मोठी घ्यायची आहे. तर तुम्ही काय करायचं, दुसरा ब्लाऊज कटिंग करताना तुम्ही कटोरी जी आहे ती मोठी कट करून घ्या. साईड पार्ट तुम्ही कट केल्यामुळे ब्लाऊज पूर्ण खाली उतरेल, गळा गळा पुढे येईल, त्यामुळे व्यवस्थित ब्लाऊज दिसत नाही. तर अशा पद्धतीने पहा, इथेही मी कटोरी जोडून घेतली. पाऊण इंच आपल्याला कटोरी नेहमी एक्स्ट्रा ठेवायची एक्स्ट्रा ठेवायची आहे हे लक्षात घ्या. आता हाही पार्ट मी मोजून घेणार आहे. अडीच इंच आपल्याला क्रॉसपट्टी या साईडून लागणार आहे पहा. तर इथे मी क्रॉसपट्टी मोजून घेतली आणि या इथे पहा मी थोडंसं कट करून काढलं. जास्त एक्स्ट्रा असेल तर या इथे कट करून काढायचं आहे. तर इथे तुम्ही मी जशी क्रॉसपट्टी लावते तशी नाही लावली तरी चालेल. मी या इथे ओव्हरलॉक करून घेते परत, त्यामुळे मी अशा पद्धतीने क्रॉसपट्टी लावलेली आहे. तुम्ही दोन्ही हे जे शिलाई मार्जिन आपलं वरती दिसते ते आतमध्ये घालून आतमध्ये हे सर्व गेलं पाहिजे, या पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी लावली तरी चालेल, जेणेकरून आपला कपडा तो दिसला नाही पाहिजे. अशीही क्रॉसपट्टी लावली तरीही काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर या इथे पहा, हे आपले पार्ट आहेत, क्रॉसपट्टी, साईड पार्ट वगैरे एकदम परफेक्ट आलेले आहेत, कुठेही कमी अथवा जास्त झालेले नाही आहे. आता ही मी मोजून घेते पहा या पद्धतीने. तर इथे हे बरोबर आलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज फिटिंग करू त्यावेळेस जे फिटिंगच्या पॉईंट जे आहेत ते वर खाली होतात, ते वर खाली होणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपले फ्रंट पार्ट स्टिच झालेले आहेत. तर तुम्हाला समजलंच असेल साईड पार्ट एक्स्ट्रा झाला तर काय करायचं, कट करून काढला तरी नेक्स्ट ब्लाऊजमध्ये आपल्याला सुधारणा करायची आहे. शक्यतो आपल्याला साईड पार्ट कट करून द्यायची वेळ येऊ द्यायचीच नाही. क्रॉस आपल्याला वेळोवेळी कटोरी जी आहे ती चेक करून घ्यायची आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता हुक आणि आयपट्टी आपली बरोबर आलेली आहे. हे सुद्धा आपल्याला चेक करणं गरजेचे आहे. स्टिच करताना बरेच आपल्याला टिप्स आणि ट्रिक्स फॉलो कराव्या लागतात, सर्व पार्ट आपल्याला चेक करावे लागतात तरच ब्लाऊज आपला परफेक्ट येतो. फक्त कटिंगच आपल्याला व्यवस्थित म्हणजे परफेक्ट करून चालत नाही, तर स्टिचिंगसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं पहा ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे मी फ्रंट पार्ट फक्त तुम्हाला मी स्टिच करून दाखवलेला आहे. तर या इथे कटोरीचे आकार फ्रंट पार्ट दिसतानाच किती परफेक्ट असा दिसत आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. तर या इथे मी फ्रंट पार्ट पहा बॅक पार्टवरती ठेवल्यानंतर आपलं हुकाय पट्टीला जेवढं मार्जिन लागतं आपण घालवतो तेवढंच एक्स्ट्रा आहे, नाहीतर बॅक पार्टच्या बरोबरीने आपले हे पार्ट तयार झालेले आहेत. म्हणजेच आपले दोन्ही पुढचे भाग आहेत त्याच्यामध्ये गॅप पडणार नाही. तर काय काय वेळेस काय होतं, दोन्ही पार्ट जे आहेत ते कमी होतात बॅक पार्टपेक्षा आणि मध्ये गॅप पडतो, तर हे असं होणार नाही. तर किती सुंदर असा आपला फ्रंट पार्ट या इथे तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.